तो आणि ती. तो आल्यापासून तिच्या एकाकी उदासीन आयुष्यात रंग भरले होते जणू. खरं तर ती थोडी अबोल आणि एकलकोंडी, पण त्याच्यामुळे तिची कळी खुलली होती जणू. दोघी एकमेकांच्या सहवासात खुश होते. ती मल्टी नॅशनल कंपनीची AGM, त्यामुळे तिच्यावर ऑफिसच्या जबाबदाऱ्या बऱ्याच असत. एखाद्या दिवशी ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करावा लागला तर घरी तो वाट पाहत असणार म्हणून तिचा जीव कासावीस होत असे. तिला पोहोचायला उशीर झाला तर बेचैन होऊन त्याच्या आत बाहेर येरझाऱ्या सुरू होत. सो सॉरी रे राजा, कामच तसं महत्वाचं होतं, नाही निघता आलं लवकर. त्याला जवळ घेत ती त्याची समजूत काढत असे. तिनं असं जवळ घेण्यानं त्याचा पण रुसवा पळून जायचा. तिला बिझिनेस कॉन्फरन्ससाठी आउट ऑफ इंडिया जावं लागणार होतं. 2 वर्षात दोघ एकमेकांपासून कधी लांब राहिले नव्हते. त्याला सोडून आठवडाभर जायचं कसं होणार? पण आलेली संधी पण तिला गमवायची नव्हती. तिचं प्रमोशन अवलंबून होतं त्या कॉन्फरन्सवर. शेवटी तिला मनघट करावं लागलं. तिचं बॅग पॅकिंग चालू झालं आणि त्याच्या चेहऱ्यावर उदासीची छटा वाढायला लागली. अरे, आठवडाभराचाच प्रश्न आहे, असा निघून जाईल. मी मावशींना सांगितलं ने, त्या तुझ्या खाण्यापिण्याचे बघतील व्यवस्थित. मी आले की 2 दिवस सुट्टीचं घेते मग. चला झोपूया लवकर, पहाटेच निघावं लागणार आहे. तिची बडबड चालू होती. लहान मुलासारखा तो तिच्या कुशीत बिलगला. त्याला सोडून अशी पहिल्यांदाच इतके दिवस लांब जाताना तिलाही फार दुःख होत होतं. मावशींना सगळ्या सूचना देऊन, त्याला घट जवळ घेऊन, त्याचा निरोप घेऊन ती बाहेर पडली. 8 दिवस कसेबसे संपले एकदाचे. एअरपोर्टवरून घरी येताना घर येईपर्यंत एक एक मिनिट तिला असह्य.